देव तारी त्याला कोण मारी. घराच्या गॅलरीतून वाकून पाहत असताना मुलगा तोल जाऊन खाली पडला. मुलगा सध्या सुखरूप असून एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वीच घटना सीसीटीव्हीमध्ये समोर आली आहे. नाशिकच्या सहदेवनगर परिसरातील घडलेली घटना. खेळत असताना 3 वर्षांचा चिमुकला घराच्या गॅलरीतून खाली वाकून पाहत असताना खाली पडला. परिसरातील नागरिकांनी आणि घरच्यांनी तातडीनं त्याला रुग्णालयात नेल्याने त्याचे प्राण वाचले. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.